नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपला I B P S Current Affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी धर्मदायचा पहिला शिफ्टचा पेपर झालेला आहे आणि प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत. तर सब्जेक्ट वाईज काय काय प्रश्न आले होते ते आता आपण बघणार आहोत. मराठीमध्ये उतारा विचारण्यात आला होता, तर यावर चार ते पाच प्रश्न विचारण्यात आले होते. दुसरं म्हणजे विशेष नाम यावर काहीतरी प्रश्न विचारण्यात आला होता. शुद्ध वाक्य ओळखा असा काहीतरी प्रश्न आलेला होता. वाक्यक्रमाने लावा यावर तीन ते चार प्रश्न विचारण्यात आले होते. सर्वनामवर प्रश्न विचारण्यात आले होते. म्हणी व वाक्यप्रचार यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यावर सुद्धा प्रश्न आले होते. वाक्यातील अंडरलाईन करून शब्दांच्या जाती ओळखा असे प्रश्न आले होते. मित्रांनो, टी सी एसने यावेळेस लेखक, पुस्तके, प्रयोग, समास आणि टोपण नावे यावर प्रश्न विचारलेले आपल्याला दिसले नाहीत. आता आपण इंग्लिशमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते ते बघूया. इडियम्स आणि फ्रेजेसवर प्रश्न विचारण्यात आले होते. व्होकॅबवर प्रश्न विचारण्यात आले होते. वन वर्ड सबस्टिट्यूशनवर एक ते दोन प्रश्न विचारण्यात आले होते. पॅराजंबलवर चार ते पाच प्रश्न विचारण्यात आले होते. पॅसेजवर तीन ते चार प्रश्न विचारण्यात आले होते. Fill in the blanks cloze test type त्यांनी विचारलं होतं. सिनॉनिम्स अँटोनिम्सवर प्रश्न विचारण्यात आले होते. आता आपण मॅथ रिजनिंगमध्ये काय विचारलं होतं ते बघूया. मित्रांनो, टी सी एसने फर्स्ट शिफ्टला फक्त रिजनिंगवर प्रश्न विचारलेले आहेत. मॅथवर एकही प्रश्न त्यांनी विचारलेला नाही. यामध्ये डायग्राम दिलेल्या होत्या, त्यामध्ये चार डायग्राम दिलेल्या होत्या, तर पाचवी डायग्राम कोणती येईल असा प्रश्न विचारण्यात आला होता. अक्षरमालिकेवर सात ते आठ प्रश्न त्यांनी विचारले होते, म्हणजे त्यांचा सर्वात जास्त भर यावर असणार आहे. सिरीज पूर्ण करा असा प्रश्न विचारण्यात आले होते. पझलवर दोन ते तीन प्रश्न विचारण्यात आले होते. ब्लड रिलेशनवर प्रश्न विचारण्यात आले होते. नंबर सिरीजवर प्रश्न आलेले होते. आता आपण जी एस जी के म्हणजे सामान्य ज्ञानमध्ये काय प्रश्न विचारले होते ते बघूया. पॉलिटीवर त्यांनी तीन ते चार प्रश्न विचारलेले होते. यावर त्यांनी मार्गदर्शक तत्वांचे उद्दिष्ट काय असा प्रश्न विचारला होता. घटना दुरुस्ती याच्या जोड्या लावा असा काहीतरी प्रश्न विचारला होता. राष्ट्रपतीवर प्रश्न विचारण्यात आला होता. केशवानंद भारती खटल्यावर एक प्रश्न विचारण्यात आला होता. हिस्ट्रीचे त्यांनी दोन ते तीन प्रश्न विचारलेले होते. केशरी वृत्तपत्रावर काहीतरी प्रश्न आलेला होता. नाटो परिषद कुठे होईल असा प्रश्न आलेला होता. अर्थसंकल्पावर त्यांनी दोन ते तीन प्रश्न विचारलेले होते. मित्रांनो, हे प्रश्न सर्व आकडेवारीवर आधारित होते, त्यामुळे ज्याला फॅक्ट माहीत आहेत त्यांनाच हे प्रश्न सॉल्व करता येत होते. नंतर त्यांनी चौथ्या इंग्रज म्हैसूर युद्धाच्या वेळी म्हैसूरचे शासक कोण होते असा प्रश्न विचारला होता. मंगलोरचा तह यावर प्रश्न विचारण्यात आला होता. महात्मा गांधीचे राजकीय गुरु असा काहीतरी प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर सायन्सवर एक खाण्याचा सोडा यावर प्रश्न विचारण्यात आला होता. मित्रांनो, सेक्शन वाईज टाईम दिलेला आहे आणि योग्य पेपर सोडवला तर टाईम पुरत आहे. मित्रांनो, असेच प्रश्न आपण आम्हाला पंच्याऐंशी बावन्न चौऱ्याऐंशी चौसष्ट बासष्ट या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम नंबरवर पाठवू शकता. धन्यवाद.